मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्गावर पालघर परिसरात एक अत्यंत भीषण अपघात घडलाय. या ठिकाणी दोन ट्रकनं पेट घेतल्यानं महामार्गावर काही काळ भीतीचं वातावरण निर्माण झालं होतं. मिळालेल्या माहितीनुसार महामार्गावर धावणाऱ्या दोन ट्रकला अचानक आग लागली. पाहता पाहता या आगीनं रौद्र रूप धारण केलं आणि दोन्ही ट्रक पूर्णपणे जळून खाक झाली आहेत. या आगीमुळे महामार्गावरील वाहतूक पूर्णपणे विस्कळीत झाली होती. लांबच लांब वाहनांच्या रांगा लागल्याचं पाहायला मिळालं. घटनेच्या ठिकाणी डिझेलच्या मोठ्या प्रमाणात गळती झाल्याचं प्रत्यक्षदर्शींनी सांगितलंय, ज्यामुळे आग अधिक वेगानं पसरली. घटनेची माहिती मिळताच अग्निशमन दलाच्या गाड्या घटनास्थळी दाखल झाल्या आणि आग विझवण्याचे प्रयत्न सुरू करण्यात आले. या अपघातात सुदैवानं कोणतीही जीवितहानी झाली की नाही याची अधिकृत माहिती अद्यापही समोर आली नाही. या बर्निंग ट्रकच्या घटनेनं प्रवाशांमध्ये मोठी घबराट पसरली आहे. RB न्यूजसाठी मलिक शेख, मोखाडा.